भिवंडी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला उमेदवारी न देता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली काँग्रेसचा भिवंडी लोकसभा हा बाले किल्ला असताना शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी देण्यात आली मात्र आता तसं होऊ देणार नाही असल्याचे ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी जिल्हा कार्यकारणी बैठकीत ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरगे यांनी स्पष्ट केले महाराष्ट्र प्रदेश प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीची अत्यंत महत्त्वाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी महाराष्ट्र मारा, प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव तथा जिल्हा प्रभारी राजेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत जी राजुनोली येथील हॉटेल वाटिका हॉल येथे बैठक आयोजित केली होती भिवंडी पूर्व आणि पश्चिम तसेच कल्याण अंबरनाथ शहापूर मुरबाड या जागा देखील काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी निवडणूक लढवावी असा सूर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून निघत होता या समय प्रदेशाचे महासचिव राजेश शर्मा यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढत त्यांनी लोकसभा निवडणुकीबद्दल केंद्रात झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीची संपूर्ण सविस्तर माहिती सांगितली तर सदर बैठकीतील महत्वाच्या विषयांवर प्रकाश टाकत कार्यकर्त्यांमधील संभ्रम दूर करून आगामी विधानसभा निवडणुकीत सर्वांनी जोमाने काम केले पाहिजे असं सांगितले बघा मागच्या लोकसभेमध्ये आम्ही सतरा जागा लढलो सतरा जागामध्ये आम्ही तेरा जागा जिंकल्या एक जी जागा अपक्ष आहे ही पण काँग्रेस पक्षाचेच उमेदवार होता त्याच्या आपले सांगलीचे विशाल पाटील आणि खरं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये चौदा जागा जिंकून आम्ही महाराष्ट्रात आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली जी निवडणूक लढली आमचे प्रभारी रमेशजी चेंडिताला आमचे सी एल पी लीडर आदरणीय बालासाहेब थोरात आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आमचे नेते सोनियाजी गांधी आमचे नेते राहुलजी गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जी निवडणूक लढलो त्या निवडणुकीमध्ये घवघवी यश या महाराष्ट्रामध्ये आम्हाला मिळाला आणि या महाराष्ट्रामध्ये खरं तर नानाभाऊंनी एक नंबरचा जर कुठला पार्टी असेल ती काँग्रेस पार्टी या महाराष्ट्रामध्ये या लोकसभेमध्ये आपल्याला दिसायला मिळाली आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी खरं तर नानाभाऊंचं अभिनंदन केलं आणि अशाच पद्धतीने येणारी जी विधानसभा आहे ती ऑक्टोंबर महिन्यामध्ये जी, जी निवडणुका लागणार आहे या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्वाधिक जागा जिंकून या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा याच्यासाठी आमची रणांगण सुरू आहे आणि हीच रणांगण म्हणून ठाणे ग्रामीणची आज आम्ही आढावा बैठक घेतली या बैठकीमध्ये आमचे आदरणीय नेते ने आमचे प्रभारी राजेशी शर्मा आले होते आणि आम्ही खरं तरी सुरुवात आता विधानसभेची आम्ही आता आता आजपासून आत आम्ही जी सुरुवात केलेली आहे ती विधानसभेची सुरुवात केलेली आहे परत विधानसभेचा दावा, दावा मी केलेला आहे लोकसभेमध्ये आदरणीय आमचे महाराष्ट्रातील सर्व नेत्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत केली होती पण वरिष्ठ पातळीवर हायकमांडमध्ये हायकमांडमध्ये जाऊन ही जी जागा कारण शेवटी इंडिया अलायन्स होती मी मागच्या पत्रकार सुद्धा सांगितलं होतं की बालहट्टपणामुळे ही जागा आमची भिवंडी लोकसभा गेली पण विधानसभेची जी जागा आहे ती मला वरिष्ठ पातळीवर माझ्या नेत्यांनी ने मला सांगितली आहे की विधानसभा कुठली तरी आपण लढवावी म्हणून तर खरं तर मागच्या वेळी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही तीन जागा लढलो भिवंडी ईस्ट वेस्ट आणि कल्याण पश्चिम त्याच्यामुळं मी भिवंडी ईस्टमध्ये सुद्धा फॉर्म भरलेला आहे भिवंडी वेस्टमध्ये सुद्धा पक्षाचा फॉर्म भरलेला आहे आणि कल्याण पश्चिममध्ये सुद्धा मी मागणी केलेली आहे या भिवंडी लोकसभामध्ये मागच्या वेळेला काँग्रेस पक्षाने तीन जागा लढल्या होती भिवंडी ईस्ट वेस्ट आणि कल्याण पश्चिम या तिन्ही जागामध्ये जर पक्षाने जर मला कुठेही जरी उ लढवायचं जर सांगितलं तर मी तिथे निवडणूक मी लढणार आहे आम्हाला चांगला प्रतिसाद विधानसभा विधानसभाची तयारी सुरू झालेली आहे आजची मिटिंगचा जे आमच्या हेतू आहे प्रत्येक बूथपर्यंत पोचणं प्रत्येक आमची बूथ कमिटी आहे सगळे आमचे जुने नवीन आणखीन जे प्रवेश आहेत सगळ्यांना एकत्र घेऊन तिथली जे समस्या आहेत त्याच्या समस्या समाधान करून आणि मोठ्या प्रमाणावर जे महाविकास आघाडीच्या मत तयार झालेलं आहे त्याला एकत्र करून परत जिंकण्याचे आमच्या प्लॅन आजची मीटिंगचा हे हेतू आहे आणि या आधारावरच महाराष्ट्रमध्ये महाविकास आघाडीची गव्हर्नमेंट येणार आहे हे सगळ्यांना दिसत आहे लोकसभामध्ये आमच्या जे आग्रह आहे आत्ता सगळे उमेदवार फॉर्म भरत आहेत त्या फॉर्म भरण्यावर जे जे काय आमच्यासमोर येईल आता तर आमची भिवंडी जी सहा विधानसभामध्ये आमची चांगली स्थिती आहे कारण लोकसभाची तयारी आम्ही खूप चांगल्या पद्धतीने केली होती आणि अंबरनाथ विधानसभा जे ताना ग्रामीणमध्ये येतो आम्ही सातही विधानसभावर आग्रही आहोत आता जे पक्ष जे श्रेष्ठी आहेत दिल्लीमध्ये आमची जे मिटिंग झालेली आहे आता परत महाविकास आघाडीच्या मिटिंग होईल जे त्याच्यामध्ये सुटेल त्यावर आम्ही आपलं विजयाच्या पताका फेराव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका